शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, buldhana. Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Police भरती प्रक्रियेस एकोणीस जून पासून सुरुवात. उमेदवारांनी कोणत्याही आमिष व प्रलोभनाला बळी पडू नये, जिल्हा पोलीस अधीक्षक. buldhana जिल्हा पोलीस दलातील सन दोन हजार बावीस ते तेवीस मधील पोलीस शिपाई व पोलीस शिपाई बँड्समन पदाची रिक्त पदे भरण्याकरिता भरती प्रक्रिया शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी ही एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर सुरू होणार आहे. पोलीस शिपाई पदाकरिता शारीरिक मोजमाप चाचणी मैदानी चाचणी ही दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता सुरुवातीच्या दोन दिवसामध्ये पाचशे व उर्वरित दिवसांमध्ये आठशे प्रमाणे उमेदवार दररोज उपस्थित राहणार आहेत. तसेच भरतीच्या स्थळी उंची, छातीचे मोजमापाबाबत तक्रार, आक्षेप व इतर अडीअडचणीच्या अनुषंगाने भरती सक्षम प्राधिकारी, अपीलीय अधिकारी यांच्याकडून वेळीच निरसन करण्यात येईल. तसेच दैनिक मैदानी चाचणीचे निकालपत्र दररोज मुख्यालयाचे सूचना फलकावर व जिल्हा पोलीस दलाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. भरती प्रक्रिया ही तटस्थपणे, निपक्षपातीपणे व पारदर्शक होण्याकरिता मैदानावर व मैदानाच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. उमेदवारांनी कोणतेही उपकरण सोबत ठेवू नये व कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. सदर बाब भरती प्रक्रियेदरम्यान निदर्शनास आल्यास संबंधित उमेदवाराला भरती प्रक्रियेमधून बाद करून त्याचे विरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. सदर पोलीस शिपाई पदभरतीच्या कालावधीत जिल्हा पोलीस दलातील गोपनीय यंत्रणा कार्यान्वित राहणार असून उमेदवारांनी कोणाच्याही प्रलोभनास बळी पडू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.